कोणत्याही परिस्थितीमध्ये काम होत नाही. आमचं मॅनपॉवर तितकीच आहे, परंतु असेच
पाटील साहेब, एक कळकळीची विनंती आहे. आम्हाला काही तुमच्याशी हे नाही, मतभेद काही नाही, आम्हाला काही तक्रार नाही, पण त्यांनी गावाला पाणी द्यावं.
ठीक आहे, ठीक आहे, मी ते तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपचं पण तयार करू इमिडिएटली. आज संध्याकाळीपर्यंत क्लिअर करा आणि आजपासूनच तुम्ही चालू करा. आणि मी आमदार साहेबांना रिक्वेस्ट करतो, आमदार साहेबांकडून साहेबांना पण
नवीन लाईनसाठी साहेब काय?
नवीन लाईन एस्टिमेटमध्ये आहे, ते काही प्रॉब्लेम नाही. नवीन लाईन करायचेच आहे. नवीन लाईनमध्ये काही
करून हे मागं पडायला नको साहेब. अजून 3 वर्ष आम्ही झगडलो, त्यामध्ये आणि परत ते जोडून झालं म्हणून हे जातील तिकडे, तुम्ही साहेब हे होणार आणि गाव त्यासाठी तरसायला.
नवीन लाईन एस्टिमेटमध्ये असेल तर नवीन लाईनच होणार.
साहेब, सगळं पूर्ण होऊन पाणी लोक किती दिवसात पिणार हे ते कॉन्ट्रॅक्टरकडे त्या तसं पण
त्यांच्याकडे लेखी घेऊन आपण लेखी आणलं, हे लेखी येऊ द्या. लेखी आल्यानंतर मी ग्रुपमध्ये पण शेअर करतो आमचं ते.
नाही, नेमकं लोक पूर्ण सगळं काम होऊन लोकांना पाणी कधी मिळणार?
एक मी तो नाही आहे, मी त्यांच्याकडून काय विचारलं, एक एक सबवरच्या कधीपर्यंत तुम्ही.